त्याच्या आले की तो दिघा पवरा नदी कुठं.
टांगा वरती घोळे
यस बापा शूटर पुढे शिकलो हे.
इकडे हात जाते ना इकडे. इकडे पाणी आणलंय मग.
बापा फोटोग्राफी व्हायला लागतो रे.
हो हो.
पाणी इकडे मोकळं करून पाणी आलं की घरात दुकानात फळे जात नाही तिकडे लाली गेली फळे जात बात पाणी तिकडे पाणी आलं हे थांबेला पाणी जा. मान्सूनपूर्व पावसामुळे सतत 2-3 दिवस झाले पाऊस चालू आहे. खूप मुसळधार पाऊस चालू आहे. त्यामुळे आम्ही पिकांचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. कांदा पीक आहे, ज्वारी पीक आहे, खूप नुकसान झालेलं आहे. आता खरीप पिकासाठी आम्ही जमिनीची मशागत करून ठेवलेली होती, नांगरणी वगैरे करून ठेवलेली होती, पण या मुसळधार पावसामुळे आमचं सर्व नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप पाणी झाला, त्यामुळे आता तयार करायला पण आम्हाला खूप भारी जाणार आहे, कारण की पाणी खूप साचलेलं आहे. लवकर आता हे तयार करायला आम्हाला वेळ लागणार आहे.
हो.
लोकांच्या घरात पाणी गेलं तेव्हा त्या खोपडीचा काळ आपण मध्ये येते, लोकांच्या घरात पाणी गेलं.